नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीच्या या खास कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाणी हे जीवन असतं हे सगळ्यांना पटतं, जाणतात सगळेजण, त्याचं महत्त्वसुद्धा सगळ्यांना माहीत असतं. सध्या राज्यातही सर्वदूर अतिशय समाधानकारक पाऊस पडतो आहे. मात्र राज्यात असेही काही भाग आहेत जिथे पाऊस पडत नाही किंवा पाणी टंचाई अजूनही कायम आहे. मराठवाड्यात तर अशी अनेक गावं आहेत जिथे पाण्याचं दुर्भिक्ष आहे. असे अनेक गावं आपल्याला पाहायला मिळतात जिथे गावकरी गाव सोडून जातात केवळ तिथं पाणी नाहीये म्हणून. मात्र अशाही परिस्थितीत अनेक जण उभे राहतात आणि त्या परिस्थितीतून स्वतःसह समाजाला आणि गावाला सुद्धा बाहेर काढतात संघर्ष करत. अशाच एका पाणीदूताची कथा आपण पाहणार आहोत, आपल्याला सांगणार आहेत आणि त्याचबरोबर त्यांची जीवन संघर्ष कथा सुद्धा आपल्याला ऐकायला मिळणार आहे. ती Rajshri entertainment, purple pebble pictures आणि कोठारे विजन यांच्यामुळे. काय नेमकी ही कथा आहे याचसाठी आपल्याबरोबर NDTVच्या कार्यालयामध्ये गणेशोत्सवानिमित्तच आलेले आहेत या सिनेमाचे दिग्दर्शक आणि अभिनेता आदिनाथ कोठारे आणि अभिनेत्री रुचा वैद्य. त्यांचं खूप खूप स्वागत करूया आपण. खूप खूप स्वागत तुम्हा दोघांचं.
धन्यवाद.
गणेशोत्सवाच्याही तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण.
सगळ्यात आधी असं विचारायचं आहे, पाणी हा सिनेमा नेमकं काय सांगतो?
एका माणसाचा, एका गावाचा संघर्ष, पण त्या सर्वाच्या पलीकडे जाऊन हे सांगायचा प्रयत्न करतो की नागदरवाडी हे जे एक छोटंसं गाव आहे नांदेड जिल्ह्यातलं, तिथल्या एका साध्या सामान्य माणसाने, त्या गावात कोणी आपली मुलगी देत नव्हतं लग्नासाठी, कारण तिथे पाण्याची टंचाई.
हम्म. हम्म.
आजही इतर बाजूच्या गावांमध्ये लोकांना 4-4 किलोमीटर चालत जाऊन पाणी आणावं लागतं दिवसभर. अशा परिस्थितीत त्या ह्या माणसाचं, हनुमंत केंद्रेचं, त्याची एंगेजमेंट झाली होती एका मुलीबरोबर, ती नांदेडच्या आसपास होती, सुवर्णा तिचं नाव.
हम्म.
पण त्यांना कळलं की नागदरवाडीमध्ये पाण्याची टंचाई आहे आणि त्यांनी लग्न रद्द केलं. आणि हा तिच्या प्रेमात पडला होता बघता, ती खूप सुंदर होती आणि लग्न होतं आहे आपलं. तो जाऊन तिला म्हणाला की मला तुमच्याच संग लगीन करायचं आहे, पण मी तेव्हाच लगीन करीन जेव्हा आमच्या गावात पाणी असेल.
हम्म. हम्म.
मी आणतो गावात पाणी, तुम्ही थांबाल का माझ्यासाठी तोपर्यंत?
हम्म.
आणि पुढे काय झालं, जो इतिहास घडला त्या मातीत,
हम्म.
कसं त्या गावाची काय पलट झाली.
हम्म.
आज नागदरवाडी हे गाव, तिथे 365 दिवस पाणी असतं आणि ते गाव शेजारच्या 4 गावांना पाणी पुरवतं.
वा. हम्म. हम्म. हम्म.
तर एका साध्या सामान्य माणसाने, तो काही नेता बिता पण नव्हता, कोणी नव्हता, बिचारा गरीब शेतकऱ्याचा मुलगा होता तो, आणि त्यांनी हे कसं घडवलं, ही प्रेरणादायी गोष्ट मला वाटतं आजच्या काळाची गरज आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण मी खरंच सांगतो, खूप भीषण परिस्थिती आहे, होतीच, पण आता the clock is ticking, rather वेळ निघून गेलेली आहे, आपल्याला जाणवत नाही.
हो. हम्म. हम्म.
आपण शहरात राहणाऱ्या लोकांना पाण्याच्या टंचाईची झळ पोचत नाही आपल्यापर्यंत, त्याचं गांभीर्य आपल्याला जाणवत नाही.
खरंय. हम्म.
आपला संबंध पाण्याशी येतो फक्त नळापर्यंत आणि प्लास्टिकच्या बाटलीपर्यंत, एवढंच आपलं पाण्याशी संबंध असतो.
हम्म. हम्म.
ते त्या नळात कुठून येतं पाणी?
हम्म.
म्हणजे तू आत्ता प्रेक्षक हा इंटरव्ह्यू बघत असतील, त्यातल्या 90% लोकांना हे माहीत नसणार की तुमच्या घरात तुमच्या नळाला पाणी कुठून येतं.
हम्म.
ह्या इंटरव्ह्यूच्या शेवटी मी सांगेन ते कुठून येतं.
बरं, नक्कीच नक्कीच.
<laughs>
रुचा, यामध्ये एक सांगितलेलं आहे की लग्न ठरतं मात्र ते मोडतं केवळ कारण असतं पाणी. तुझे या सिनेमातली व्यक्तिरेखा काय आहे त्याविषयी आधी सांगशील?
व्यक्तिरेखा आत्ता मी खूप सांगू नाही शकणार, त्याच्यासाठी तुम्हाला चित्रपट बघावा लागेल.
हां हां. बरं.
पण हे नक्की सांगू शकेन की हनुमान केंद्रे हे आदिनाथ जे पात्र साकारतोय, त्यांची जी जिद्द आहे त्याची ही कहाणी आहे आणि त्या जिद्दीचा जो आधारस्तंभ आहे ती सुवर्णा आहे.
हं. हं, हं. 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 हां.
त्यामुळे ती व्यक्तिरेखा मी साकारते आहे, ते पात्र मी साकारते आहे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि असं पात्र करायला मिळणं हे मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजते की मला हे करायला मिळालं.
हं, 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 हं.
त्यामुळे असं ते पात्र आहे.
हं, हं. बरं, याच प्रश्नाला जोडून आणखीन एक असा प्रश्न आहे की अशी अनेक गावं आहेत, खरं म्हणजे नागदरवाडी हे एकमेव गाव नाही जिथे ही कारणं दिली गेली आहेत लग्न मोडण्यासाठी. राज्यात अजूनही अशी अनेक गावं आहेत की पाणी नाही आहे तर लग्न होत नाही आहेत किंवा ती गावं ओस पडत चाललेली आहेत. पण केवळ पाणी नाही आहे म्हणून एक मुलगी ते स्थळ नाकारते किंवा त्या तिच्या घरचेच ते स्थळ नाकारतात. या गोष्टीकडे एक महिला म्हणून, एक मुलगी म्हणून तू कसं पाहते?
मला असं वाटतं आपण शहरात राहतो त्यामुळे आपल्याला त्याचं गांभीर्य तेवढं कळत नाही.
हं. हं.
पण जे परिवार गावात खेड्यात राहतात, ज्यांच्या आयुष्यात हा दैनंदिन प्रश्न आहे, त्यांच्यासाठी त्याचं महत्त्व किती आहे हे तेच सांगू शकतील किंवा हे त्यांच्याकडूनच आपल्याला कळेल.
हं. हं, हं.
तर माझ्या मते ह्या आपल्याला त्याचं गांभीर्य कळतच नाही. आपल्याकडे पाणी गेलं तर आपल्याला असं वाटतं हां एका तासात परत येईल, त्यामुळे ह्याच्यामुळे लग्न मोडू शकतं का नाही ह्याचं उत्तर तेच देऊ शकतील.
हं. हं, हं. हं.
पण महिला म्हणून मला असं वाटतं की आपण महिला म्हणून कशाला, आपण एक माणूस म्हणून आतोनात प्रयत्न केलेच पाहिजेत की आपण योगदान कसं करू शकू पाणी वाचवण्याकडे.
हं, हं. हं, हं.
हे माझ्या मते प्रत्येक व्यक्तीने करायला हवं.
हं, हं.
सिनेमाबद्दलची उत्सुकता निर्माण झालेलीच आहे, कारण पहिलाच टीझर लॉन्च झालेला आहे आणि त्यामुळे अर्थातच चर्चा सुरू झालेली आहे. तुम्ही या Pani सिनेमातून पाण्याचा संघर्ष, पाण्यासाठीचा संघर्ष मांडलेला आहे. मात्र हा Pani सिनेमा साकारताना किंवा तो उभा करताना तुम्हाला काय संघर्ष करावा लागला? शूटिंग सुरू असताना तुम्हाला काय नेमक्या अडचणी आल्या का किंवा काय? कारण तुम्ही लोकेशनमध्ये जाऊन तिथे त्या पद्धतीने, कारण जसं तुम्ही मगाशी सांगितलं की शहरातल्या लोकांना आपल्याला कळत नाही एक्झॅक्टली की काय नेमकं वास्तव आहे, पण ते वास्तव तुम्ही तुमच्या डोळ्यांनी बघितलंय. मग तेव्हा या सगळ्या गोष्टींचा, ही अनुभवाची शिदोरी घेऊन तो सिनेमा साकारताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या? दोघांनी उत्तर.
तिकडचं तापमान 45 डिग्री होतं. आम्ही मेमध्ये शूट करत होतो, त्यामुळे तिकडे भयंकर उकाडा होता. आणि आम्ही जिथे राहत होतो ते एक हॉस्टेल होतं, बॉईज हॉस्टेल होतं, पण तिकडे मे महिना असल्यामुळे सुट्टी होती, त्यामुळे आम्ही तिकडे राहू शकलो. आणि अर्थातच तिथे बेसिक गोष्टी म्हणजे वॉशरूम्स असतील किंवा तिथपासून सगळं नीट नीट करण्यापासूनचं सगळा स्ट्रगल होता. बऱ्याच वेळेला आम्हाला पाणी नसल्यामुळे, पाण्याची टंचाई असल्यामुळे कूलरच्या पाण्याने <laughs> आंघोळ करावी लागत होती. त्यामुळे पण सगळं अख्खं युनिट त्या एका हॉस्टेलमध्ये होतं. आणि मी शूट सुरू होण्याच्या आधी मी हनुमान केंद्रे यांच्या घरी जाऊन राहिले, त्यांच्याबरोबर काही दिवस घालवले, गावभर फिरले, त्यांचं दैनंदिन आयुष्य कसं आहे ते मी बघितलं, अनुभवलं, त्यांच्याशी संवाद साधला गावकऱ्यांशी. त्यामुळे ते सगळं करून मला खूप त्याची मदत झाली पात्र साकारण्यामध्ये.
आम्ही महेश कोठारे यांना दिग्दर्शक म्हणून पाहिलं आहे, अभिनेता म्हणून पाहिलं आहे आणि महेश कोठारे ॲज अ दिग्दर्शक म्हणून त्यांनी अगदी धडाकेबाज एंटरटेनिंग पिक्चर्स दिलेले आहेत मराठी इंडस्ट्रीला. आणि त्यामुळेच महेश कोठारे हे नाव बरोबर असतानाच आदिनाथ कोठारे यांना महेश कोठारे यांच्या दिग्दर्शक म्हणून लेगसी पुढे न्यायची आहे की स्वतःची दिग्दर्शक म्हणून एक वेगळी छाप पाडायची आहे?
मला काहीच माहीत नाही त्यातलं मला काय करायचं, कारण हा माझा हेतूच नाही.
हां.
मला फक्त चांगल्या गोष्टी सांगायच्या आहेत.
ओहो.
तर त्या माध्यमातून जे व्हायचं ते मला माहिती आहे. That is not in my control. What is in माझ्या कंट्रोलमध्ये काय? माझ्या कंट्रोलमध्ये चांगली गोष्टी सांगणं, चांगली निर्मिती करणं, चांगलं दिग्दर्शन करणं, चांगला अभिनय करणं, ह्या माझ्या कंट्रोलमधल्या गोष्टी आहेत. तर माझा फोकस त्यावरच आहे आणि त्यावरच होता आणि असणार आहे.
हां.
मला वाटतं की आपण कुठलाही एंड रिझल्ट डोक्यात ठेवून कुठलीच गोष्ट करू शकत नाही आयुष्यात. जेव्हा केव्हा आपण एक डेस्टिनेशन जेव्हा ठरवतो तेव्हा तिथे पोचायला आपण तिथे कधीच पोचू नाही शकत. तुमची सुरुवात तुम्ही जेव्हा चांगल्या मनाने करता किंवा एक चांगल्या हेतूने करता की हे मला खूप आतुरतेने मनापासून सांगायचं आहे, तेव्हा आपोआप गोष्टी जुळत जातात आणि ती गोष्ट व्यवस्थित लोकांपर्यंत पोचते. जर मी ठरवलं की मला एक कमर्शियल सुपरहिट सिनेमा बनवायचा आहे किंवा मला हे अवॉर्ड्स हवेत आणि मला असं करायचं आहे, तर ते कधीच होणार नाही.
खरंय.
आणि मला वाटतं की ह्याची सुरुवात खूप जेन्युइनली झाली आहे Pani या चित्रपटाची.
हं, हं. खरंय, खरंय.
जी जी माणसं ह्या सिनेमाबरोबर जोडली गेली आहेत, प्रियंका चोप्रा, राजश्री एंटरटेनमेंट, बरजाटिया फॅमिली, नेहा बरजाटिया, ही सगळी माणसं ह्या प्रोजेक्टशी जी जोडले गेले कारण त्यांना हा विषय आवडला, गोष्ट आवडली आणि ती गोष्ट ह्या सगळ्यांना लोकांपर्यंत पोहोचवायची आहे.
हं. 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 हं.
ह्या फक्त आणि फक्त या हेतूने योग्य ती माणसं ह्या प्रोजेक्टबरोबर, कास्ट असो, क्रू असो, सगळी माणसं एकत्र आली ह्या प्रोजेक्टसाठी.
हं. हं. हं, हं, हं.
मला वाटतं की ते खूप सुंदर आहे. आणि
आणि तुम्ही गणेशोत्सवामध्येच याचा टीझरही लॉन्च केलेला आहे. एक पाण्याचं विघ्न एका पाणीदूताने कसं दूर केलं हे तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर गणेशोत्सवाच्या निमित्तानं Pani या सिनेमाबद्दल तुम्ही प्रेक्षकांना काय आवाहन कराल? दोघंही उत्तर.
मला वाटतं की Pani या सिनेमाचं प्रमोशन त्याचा श्री गणेश झालाय खऱ्या अर्थाने.
विघ्नहर्त्याच्या साक्षीनं. हं, हं,
बाप्पाचा आम्हाला आशीर्वाद मिळाला. काल लालबागच्या राजालाही आम्ही जाऊन आलो, गणेश गल्लीत जाऊन आलो आणि आज प्रत्येक ठिकाणी छान आरती करायला मिळते आम्हाला, बाप्पाचं दर्शन आम्हाला लाभते.
हं. हं.
तर मला वाटतं की बाप्पाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि बाप्पाची इच्छा आहे की ही गोष्ट लोकांपर्यंत कानाकोपऱ्यात पोचावी, तर म्हणून आम्ही आज इथे आलो आहोत.
हं. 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 नक्की. रुचा, तुला एक प्रश्न. एका प्रेरणादायी गोष्टीमधल्या प्रेरणेची व्यक्तिरेखा तू साकारते आहेस, तू प्रेक्षकांना काय सांगशील?
मी असं सांगेन की ही जी कथा आहे ती जिद्दीची आहे आणि आपल्या आयुष्यात असे अनेक प्रसंग येतात जेव्हा आपल्याकडे साधनं नसतात किंवा आपल्याकडे ते धाडस नसतं, पण आपल्याला ती जिद्द आतून निर्माण करावी लागते.
हं. हं. हं, हं.
ती जिद्द कशी निर्माण करावी आणि पुढे कसं चालावं ह्याची ही गोष्ट आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे दैनंदिन आयुष्यात पण आपल्याला प्रेरणा देणारी ही गोष्ट आहे.
हं, हं.
पाण्यावर तर ही गोष्ट आहेच, पण आयुष्याला सामोरं कसं जावं, तुमचा अप्रोच कसा असावा ह्याच्यावरही ही गोष्ट आहे.
हं. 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 हं, हं.
त्यामुळे मला खात्री आहे की प्रेक्षकांना ही गोष्ट नक्की आवडेल.
नक्की प्रेक्षकांना ही गोष्ट आवडेल. आणि पाण्याचं दुर्भिक्ष कसं दूर केलेलं आहे का पाणीदूताना, या पाणीदूताची कथा सांगणारे तुम्ही सुद्धा एक प्रकारे पाणीदूतच आहात. त्यामुळे गणेशोत्सवादरम्यान तुम्ही टीजर लॉन्च केल्यानंतर आता तुमच्या प्रमोशनचा सुद्धा श्री गणेशा झालेला आहे आणि म्हणूनच गणेशोत्सवामध्ये
टीझर आता सध्या ट्रेंड होतोय आमचा युट्यूबवरती.
येस, हो.
हो, number 4वर.
Number 4 content.
<laughs> त्यामुळेच गणपती बाप्पा तुमच्या Pani या सिनेमाला भरपूर भरपूर यश देवो ही शुभेच्छा आम्ही तुम्हाला देतो आहोत. त्याचबरोबर सगळ्याच राज्यावरचं, संपूर्ण देशावरचं आणि खरं म्हणजे संपूर्ण पृथ्वीवरचंच पाण्याचं संकट लवकरात लवकर दूर होवो हीच आपण एक प्रार्थना गणरायाच्या चरणी करूया. या कार्यक्रमामध्ये तुम्ही दोघेही सहभागी झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.